नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे GK raj 48 चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, पपई खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? A cancer, B diabetes, C हृदयरोग, डी मेंदूविकार. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए कॅन्सर. प्रश्न पुढचा आहे, संबंध झाल्यावर पत्नीला काय करणे आवडते? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे तिला मिठीत घेऊन रोमांस करणे. प्रश्न पुढचा आहे, करण्याच्या अगोदर महिला गरम का होतात? प्रश्नाचे उत्तर आहे उत्तेजन वाढल्यामुळे. प्रश्न पुढचा आहे, महिलेस जोशास येण्यासाठी किती वेळ लागतो? उत्तर आहे 4 ते 5 मिनिटे. प्रश्न आहे, वजन कमी करण्यासाठी कोणते कडधान्य खाल्ले पाहिजे? ए मटकी, बी मूग, सी वाटाणे, डी सोयाबीन. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी मूग.